Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण गावरान पद्धतीने झणझणीत वांग्याची रस्सा भाजी कशी करायची ते पाहणार आहे. ही एकदम टेस्टी होते, तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. एकदा बनवाल तर परत परत, एकदा तुम्ही करून बघितली तर परत परत बनवाल अशी होते आणि एकदम मस्त होते बघा, टेस्टी आणि एकदम सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात. तर चला वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, वांग्याची रस्सा भाजी बनवण्यासाठी 5 ते 6 वांगी मी या पद्धतीने कट करून पाण्यात ठेवलेली आहेत, जेणेकरून ती काळी पडू नयेत. आता त्यासाठी मसाला बघा, इथे थोडं ओलं खोबरं घेतलेलं आहे मी, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 1 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, 1 मोठा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक असा. आणि इथे आपण आता वाटण करून घेणार आहे. इथे आपण कोथिंबीर, ओलं खोबरं आणि लसूण वाटण करून घेणार आहे. इथे मी ओलं खोबरं घेतलंय, तुम्ही सुकं खोबरं सुद्धा घेऊ शकता. माझ्याकडे ओलं खोबरं होतं त्यामुळे मी घेतलेलं आहे. आता आपण मी बिना पाणी घालता वाटलेलं आहे. तुम्हाला जर पाण्याची गरज वाटली तर थोडं पाणी घालून वाटण करून घ्या. आता आपण भाजी बनवणार आहे, त्यासाठी कढईमध्ये 1 चमचा मी तेल घातलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे, त्यामध्ये मी अर्धा चमचा इथे जिरे घातलेले आहेत. आता त्यानंतर मी इथे अर्धा चमचा मोहरी घालते. बघा, हे दोन्ही पण छान असं तडतडलेलं आहे. आता मिक्स करून यामध्ये कढीपत्ता घालून घेऊया. कढीपत्त्यामुळे भाजीला छान असा स्वाद येतो. कढीपत्ता घाला. बघा, कढीपत्ता पण 1 मिनिटभर परतलेला आहे. त्यामध्ये आता एकदम बारीक चिरलेला असा कांदा घालून घेऊया. बघा, कांदा पण आपल्याला छान असा लालसर कलरवर परतून घ्यायचा आहे. इथे कांदा आपला छान असा लालसर कलरवर परतलेला आहे. त्यामध्ये आता वाटण घालून घेऊया. वाटण घालून आपल्याला वाटण पण कांदा बरोबर परतून घ्यायचा आहे, कच्चेपणा जाईपर्यंत 3 ते 4 मिनिटं. आता वाटण मी घालून घेतलेलं आहे. वाटण मिक्स करून घ्यायचं आहे कांद्यामध्ये. बघा, इथे मी वाटण मिक्स करून घेते कांद्यामध्ये आणि वाटण पण आपल्याला परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, कच्चेपणा जाईपर्यंत. इथे वाटण आपलं छान असं परतलेलं आहे. त्यामध्ये मी टोमॅटो घालून घेते. एक टोमॅटो मी या पद्धतीने कट करून घेतलेला आहे बारीक असा मीडियम आकाराचा टोमॅटो. आता टोमॅटो मऊ होण्यासाठी याच्यामध्ये मी चिमूटभर मीठ घालते. बघा, एक चिमूटभर मीठ घातलेलं आहे आणि आता मिक्स करून छान असा टोमॅटो परतून घ्यायचा आहे.
इथे बघा टोमॅटो परतलेला आहे, आपलं मऊ झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण मसाले घालूया. मिक्स करून घेतलेला आहे व्यवस्थित. आता मसाल्यांमध्ये सुके मसाले घालणार आहे. त्यामध्ये 1 चमचा मी धनेपूड घेतलेले आहे. इथे 1 चमचा मी लाल मिरची पावडर घेतलेले आहे, कश्मीरी लाल मिरची पावडर, आणि 1 चमचा लाल तिखट घेतलेला आहे, घरगुती लाल तिखट. आता आपण हे मिक्स करून घेऊया वाटणामध्ये. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे. 1 मिनिट असं 2 चमचे पाणी घालून छान असा मसाला मी परतून घेतलेला आहे तेल सुटेपर्यंत. बघा तेल सुटायला लागलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण कट करून ठेवलेली वांगी घालून घेऊया. बघा इथे मी वांगी घातलेली आहेत आणि वांगी पण एक मिनिटभर मसाल्यांमध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे छान असा मसाला वांग्यांमध्ये छान असा मिक्स होते वांगी आपले मसाल्यांमध्ये आणि छान फ्लेवर येतो. बघा वांगी 1 मिनिट अशी मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेले आहेत. आता आपल्याला इथे गरम पाणी घालायचं आहे. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 ग्लास गरम पाणी घालून छान असं मिक्स करून घातलेलं आहे. इथे आपल्याला गरम पाणीच घालायचं आहे. 1 ग्लास घातलेला आहे, पण अजून थोडं मी याच्यामध्ये अर्धा ग्लास अजून गरम पाणी घालते. पाणी इथं गरम वापरायचं आहे. गरम पाण्यामुळे भाजीची टेस्ट टिकून राहते आणि पटकन भाजी शिजते. 1.5 ग्लास मी इथे एकूण आपण 1.5 ग्लास गरम पाणी घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि मीठ घातल्यानंतर आपण मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आपण हाय करून याला उकळी काढून घ्यायची आहे हाय फ्लेमवर. इथे बघा उकळी आलेली आहे छान अशी. गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि याच्यामध्ये मी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालते. 3 ते 4 चमचे इथे शेंगदाण्याचं कूट घातलेलं आहे. जो पोहे खायचा चमचा असतो त्याने 4 चमचे इथे मी कूट घातलेलं आहे शेंगदाण्याचं. आणि शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर छान अशी बघा मिक्स करून मी याच्यावर झाकण ठेवलेलं आहे. झाकण ठेवून 7 ते 8 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. बघा इथे 7 ते 8 मिनटं झालेले आहेत. लो फ्लेमवर छान अशी भाजी आपण शिजवून घेतलेली आहे आणि आपण चेक करूया आता आपलं वांगी शिजलेत का नाही ती. बघा वांगी आपली छान अशी शिजलेली आहेत आणि भाजी आपली तयार झालेली आहे. आणि बघा मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे आणि झटपट तयार झालेली आहे आणि एकदम कमी साहित्यात आणि एकदम चवीला छान लागते. तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि एकदम छान अशी तरी आलेली आहे. तेल पण आपण कमी वापरलं तरी छान आलेले आहे. आपण सगळ्यात शेवटी आता याच्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आणि कोथिंबीर आपण वाटणामध्ये पण घातली होती, पण सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर आपण घालणार आहे वरून भाजीमध्ये आणि छान बघा टेस्ट येते.
थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर आपण मिक्स करून घेऊया. इथे बघा आपली भाजी आपली छान अशी तयार झालेली आहे आणि झटपट तयार झालेली आहे. गावरान पद्धतीने एकदम झणझणीत अशी वांग्याची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.